आपण पाहत आहात Satyadarshan News.
अभिनेता मनोज बाजपेयी आता राजकारणामध्ये धमाका करणार. बॉलिवूड चित्रपटांमधील एक प्रसिद्ध चेहरा म्हणजे मन अभिनेता मनोज बाजपेयी हे आहेत. नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मनोज बाजपेयी हे चर्चेत असतात. गेल्या काही दिवसांपासून सतत एक चर्चा ही रंगताना दिसत आहे की मनोज बाजपेयी हे आता राजकारणामध्ये धमाका करणार आहेत. फक्त हेच नाही तर मनोज बाजपेयी हे आगामी लोकसभा निवडणूकही लढणार आहेत. इंडिया गठबंधनचे उमेदवार मनोज बाजपेयी असणार असल्याची तुफान चर्चा रंगत आहे. या सर्व चर्चानंतर मनोज बाजपेयी यांचे चाहते त्यांना याबद्दल सतत प्रश्न विचारताना दिसत आहेत. आता याबद्दल थेट मनोज बाजपेयी यांनीच भाष्य केले. मनोज बाजपेयी खरोखरच राजकारणात प्रवेश करणार का, हा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जात होता. शेवटी आता यावर मनोज बाजपेयी यांनीच मोठे भाष्य करत मोठे संकेत हे दि हे दिले आहेत. नुकताच मनोज बाजपेयी यांनी एक पोस्ट रीशेअर करत लिहिले की, ठीक आहे, मला सांगा हे कोणी सांगितले किंवा काल रात्री तुम्हाला याबद्दल स्वप्न पडले का? बोला बोला. आता मनोज वाजपेयी यांच्या या पोस्टवर हे स्पष्ट होते की सध्या तरी ते राजकारणात प्रवेश करणार नाहीत. इतकेच नाही तर अशा प्रकारच्या चर्चा करणाऱ्या मनोज बाजपेयी यांनी फटकारल्याचे या पोस्टवरून स्पष्टपणे दिसत आहे. आता मनोज बाजपेयी यांनी रीशेअर केलेली ही पोस्ट तुफान व्हायरल होताना दिसत आहे. मात्र अजूनही चर्चा रंगताना दिसत की दिसते की मनोज बाजपेयी हे राजकारण प्रवेश करू शकतात.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.